नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया झणझणीत चमचमीत खेकड्याचा रस्सा. हा पहा, इथं तुम्हाला दिसत असेल इतका सुंदर खेकड्याचा रस्सा झालेला आहे. अगदी पाहूनच तोंडाला पाणी सुटेल इतका अप्रतिम चवीचा हा रस्सा होतो. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. हे पहा, फार छान चवीचा हा खेकड्याचा रस्सा होतो. पावसाळ्याचे दिवस आहेत, सर्दी खोकला अगदी छान सर्दी खोकल्यावरती रामबाण उपाय म्हणून इथं खेकडे आपण केलेले आहेत. एक किलो खेकडे घेतलेले आहेत मी. खेकड्याचा मोठा मोठे जे नांगे आहेत ते एका साईडला काढले आणि छोटे नांगे आपण एका साईडला काढलेले आहेत. हे खेकडे आपण साफ स्वच्छ करून घेतले आणि त्याच्यामध्ये जे पिवळं ते मांदं निघतं ते एका वाटीमध्ये एका साईडला काढून घेतलं. आता हे जे खेकड्याचे बारीक नांगे आहेत हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. पूर्णपणे हे नांगे मिक्सरला बारीक करायचे आणि याचा आपल्याला रस काढून घ्यायचा आहे. हे पहा, आधी सुरुवातीला मिक्सर मोकळा फिरवून घ्यायचा आणि त्याच्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आणि पाणी घालून मग हे नांगे आपण बारीक करून घ्यायचे. आणि जेव्हा ह्या नांग्याचा आपण रसामध्ये खेकड्याचा रस्सा ब रस्सा बनवतो, या नांग्याच्या जे आपण रस काढतो आणि त्या रसामध्ये खेकड्याचा रस्सा आपल्याला बनवायचा आहे. अप्रतिम चवीचा हा रस्सा होतो, करून पहा तुम्ही. हे पहा, आता पूर्ण पाणी घालून मी हे नांगे एकदम बारीक करून घेतले आणि चाळणीच्या साह्याने गाळणीच्या साह्याने एका पातेल्यामध्ये आपण आता ह्याचा रस हा काढून घेऊया. हे पहा, आता गाळून घ्यायचं. सगळे नांगे मी बारीक केले मिक्सरला आणि त्याचा रस काढून घेते. हे पहा, मी गाळून घेऊया आपण गाळणीच्या साह्याने. हे पहा, एक चाळण घ्यायची आणि चाळणीतून हा पूर्णपणे रस आपल्याला गाळून घ्यायचा. आणि पुन्हा एकदा हा जो चोथा वरती आलेला आहे हा चोथा पुन्हा एकदा मिक्सरला आपण बारीक करून घेऊया. कारण हा जो खेकड्याचा रस्सा आहे हा पूर्णपणे याची चव आहे ही या नांग्यामध्ये असते आणि हे नांगे जेवढे तुम्ही बारीक करून घेणार तेवढा हा चवीला रस्सा छान होणार. हे पहा, दोन वेळा मी आता मिक्सरला हे नांगे बारीक करून घेतले आणि या अशा चाळणीच्या साह्याने पूर्णपणे गाळून घेतले. आता हे गाळून घेतलेले नांग्याचं जे पाणी आहे किंवा रस आहे तो साईडला ठेवला मी आणि इथं मसाले घेतलेले आहेत आपल्याला जो रस्सा बनवायचा आहे त्याच्यासाठी. टोमॅटो घेतला, कांदा घेतला, खोबरं छान भाजून घेतलं, बेडगी मिरच्या, धणे, जिरे, तीळ घेतलेले आहेत, खडे मसाले घेतलेले आहेत. हे पहा, भाजलेले तीळ, भाजलेले धणे, लवंग, दालचिनी, चक्रीफूल घेतलं, एक चमचा भाजलेले तीळ घेतले आणि हे सगळे मसाले आता इथं भाजलेलं खोबरं घेऊया याच्यामध्ये आणि याची आधी पावडर करून घेऊया आपण. हे पहा, मिक्सरला अशी पावडर करून घेतली आणि मग याच्यामध्ये आपल्याला बाकीचे मसाले बारीक करून घ्यायचे. खोबरं लवकर बारीक होत नाही, धणे व्यवस्थित बारीक होत नाहीत, म्हणून आधी सुरुवातीला धणे, जिरे, खोबऱ्याची पेस्ट करून घ्यायची पावडर आणि मग हे बाकीचे मसाले घ्यायचे. हे पहा, कोथिंबीर, आणि आलं लसूण, कांदा, टोमॅटो, एक बेडगी मिरची आणि अशा प्रकारे हा पूर्ण आपण पेस्ट करून घेतलेली आहे. छान अशी याची वाटण करून घेतलं आणि हे बाकीचे मसाले आपल्याला आता वरून घ्यायचे आहेत. हे पहा, थोडासा चिंचेचा कोळ घेतलेला आहे मी, घरगुती मसाला, कांदा लसूण मसाला घेतला. तेलामध्ये ठेचलेल्या आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आपण फोडणीला टाकल्या. छान अशा खमंग हा लसूण आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आणि मग जे आपण मिक्सरला वाटण केलेलं आहे ते वाटण आता फोडणीला घेऊया. चांगला खमंग हा लसूण परतून झाला की मग मिक्सरमधलं वाटण आपण फोडणीला घ्यायचं. छान चवीचा हा खेकड्याचा रस्सा होतो. पावसाळ्याचे दिवस आहेत, गरमागरम असा खेकड्याचा रस्सा बाहेर पाऊस पडत असताना जेव्हा तुम्ही चव घेता अप्रतिम चवीचा हा होतो. सर्दी खोकल्यावरती छान रामबाण उपाय आहे. आणि हे पहा, इथं कांदा लसूण मसाला एक चमचा, घरगुती मसाला एक चमचा आणि लाल मिरची पावडर एक चमचा घेतलेली आहे मी. आणि हे सगळं छान मिक्स तेलामध्ये व्यवस्थित असं परतून घ्यायचं. पूर्ण तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला परतत राहायचा आहे. मिडियम गॅस ठेवा आणि मिडियम गॅसवरती सतत हा मसाला असा परतून घ्या पळीच्या साह्याने. आता हे जे मांदं मी जेव्हा खेकडे साफ केले तेव्हा खेकड्याच्या मध्ये हे असं मांदं मिळतं आपल्याला आणि तेही आपल्याला फोडणीमध्ये घ्यायचं. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घ्या, नसेल आवडत तर नाही घेतलं तरी चालतं, पण याच्यामुळे आपल्या खेकड्याच्या रश्श्याला फार छान चव येते. हे पहा, आता हे पूर्ण हे सुद्धा आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे. छान आपल्या रश्श्याला तेल सुटतं या मांद्यामुळे आणि चवीलाही रस्सा छान होतो. त्याच्यामुळे जेव्हा खेकडे आपण साफ करणार तेव्हा हे मांदं एका वाटीमध्ये एका साईडला काढून घ्या. आता हा मसाला पूर्ण परतून झालेला आहे आपला, तुम्हाला दिसत असेल. पूर्ण मसाल्याने तेल सोडलं की हे खोक खेकडे जे आहेत हे फोडणीला टाकूया आपण. खेकड्याचे मोठे नांगे आणि हा खेकड्याचा मधला भाग आहे तो आपण फोडणीला घेतला आहे. छान असं एक दोन ते तीन मिनिटासाठी परतून घ्यायचं आणि याला आता आपल्याला पाणी घालायचं आहे. हे पहा, दोन ते तीन मिनिटासाठी छान परतून घेतलं. एक चमचाभर हळद घेतली. हे पहा, आपण हळद घातलेली नाही आहे खेकड्याला, माझ्या लक्षात नव्हतं म्हणून मी थोडीशी आता वरून एक चमचाभर हळद, चवीनुसार मीठ घ्यायचं. हे पहा, खेकडे आता आपण परतून घेऊया पूर्ण मसाल्यामध्ये. एक दोन ते तीन मिनिटासाठी परतून घ्यायचे आपल्याला हे.
आणि हे जो आपण रस काढून घेतलेला आहे बारीक नांग्यांचा, तो रस रस आता आता घेऊया आपण. हा पहा, वरच्यावर आपल्याला काढून घ्यायचा, कारण खाली तुम्हाला मी दाखवते तळाला जी खर असते ती खर बसलेली असते. हे पहा, आता इथं खेकड्याचा रस्सा फुटू नये म्हणून आपण काय करायचं, खूप वेळेला काय होतं, हा जेव्हा हा नांग्याचा जो रस आहे तो फोडणीला टाकला की खेकड्याचा रस्सा फुटतो. म्हणून काय करायचं आपल्याला, जसं आपण ताकाची कढी करताना कसं बेसन पीठ वापरतो तसं याच्यासाठीही आपल्याला बेसन पीठ वापरायचं. एक चमचा बेसन पीठ मी पाण्यामध्ये ग-, पेस्ट करून घेतली आणि ती ह्या नांग्याच्या रसामध्ये मिक्स केली. आणि आता हा जो रस काढलेला आहे आपण, नांग्याचा ज्यूस काढलेला आहे, तो फोडणीला घेऊया. हे पहा, आणि अजिबातसुद्धा हा रस्सा, खेकड्याचा रस्सा आपण केलेला अजिबात फुटत नाही, चवीलाही छान होतो. म्हणून याला आपण बेसन पीठ किंवा बाजरीचं पीठ किंवा ज्वारीचं, तुम्हाला जे आवडेल ते पीठ तुम्ही वापरा. म्हणजे थोडंसं पीठ लावल्यानंतर हा जो रस्सा आहे खेकड्याचा तो फुटत नाही, छान अशी कढी होते खेकड्याची, ही रस्सा होतो सुंदर चवीची. मी तुम्हाला समोर दाखवते, हे पहा. काही वेळेला आपण जर पीठ नाही वापरलं तर खेकड्याचा रस्सा फुटतो, म्हणजे खेकडे एका साईडला, रस्सा एका साईडला असं होतं, पाणी एका साईडला असं होतं, तर तसं होऊ नये म्हणून पिठाचा वापर करा इथं. हे पहा, छान असं मिक्स करून घेऊया आपण. तुम्हाला दिसत असेल, तुम्ही पाहू शकत असाल, फार छान चवीचा हा रस्सा होतो. हा पहा, सुंदर चवीचा होतो. हे पहा, एक दहा मिनिटासाठी आता हा रस्सा आपल्याला उकळून द्यायचा आहे. गॅस मिडियम ठेवला आहे मी आणि मिडियम गॅसवरती हा छान असा रस्सा उकळून घ्या. अगदी बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी याच्याबरोबर ह्याची चव फार छान लागते. आणि खेकड्यामध्ये भरपूर असे कॅल्शियम आहे, त्याच्यामुळे सांधेदुखी बऱ्यापैकी मला वाटतं सांधेदुखीवरती हा रान रामबाण उपाय आहे. तर हे पहा, उकळलेला आहे रस्सा आपला. एक दहा मिनिटासाठी आपण हा रस्सा उकळून घेतला आहे आणि तुम्ही पाहू शकत असाल अजिबातसुद्धा हा खेकड्याचा रस्सा आपला फुटलेला नाही आहे. हे पहा, पीठ घातल्यामुळे हा रस्सा अजिबात फुटत नाही, चवीला छान होतो आणि एकसारखा एकसंघ होतो, फार छान, अगदी चवीला सुंदर. हे पहा, दहा मिनिटासाठी आपल्याला उकळून द्यायचं आणि समोर तुम्हाला मी पळीच्या साह्याने दाखवते, कुठेही रस्सा फुटला नाही. त्याच्यामुळे खेकड्याचा रस्सा करताना तुम्ही कोणत्याही पिठाचा वापर करा, तांदळाचं पीठ सोडून ज्वारी, बाजरी किंवा बेसन पीठ वापरा, फार छान चव लागते याला. आणि हा सुंदर असा खेकड्याचा रस्सा आपला तयार आहे. भात गरमागरम भाताबरोबर, ज्वारी बाजरीच्या भाकरीबरोबर याची आपल्याला चव घ्यायची आहे. अशा प्रकारे खेकड्याचा रस्सा करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.